वाल्मिक कराडचे फोटो असलेले बॅनर हे हटवलेले आहेत. टीव्ही नाईन मराठीच्या बातमीनंतर कराडचे फोटो असलेले बॅनर हटवण्यात आलेले आहेत. राष्ट्रवादीचे बाप्पासाहेब घुगे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे बॅनर लावलेले होते. हे बॅनर ठिकठिकाणी लावण्यात आलेले होते.
संतोष देशमुख खून प्रकरणातला मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड याचे बीड शहरातील बॅनरवरती काल फोटो झळकले होते. या परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर याच होर्डिंग्सवरती वाल्मिक कराड याचा फोटो लावण्यात आलेला होता. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जिल्हा सरचिटणीस बाप्पासाहेब घुगेंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं बीड शहरामध्ये अनेक बॅनर्स आणि होर्डिंग्स लावण्यात आलेले होते. त्यातलंच एक मोठं होर्डिंग याच ठिकाणी लावण्यात आलेलं होतं. मात्र टीव्ही नाईन मराठीने या संदर्भातली रात्री बातमी दाखवल्याच्या नंतर रातोरात बीड शहरातले सर्व बॅनर्स आणि होर्डिंग्स आता हटवण्यात आलेले आहेत. हे बॅनर आणि या बॅनरवरती वाल्मिक कराडचा फोटो असल्यानं जिल्ह्यात सर्वत्र चर्चा सुरू झाली होती. मात्र आता टीव्ही नाईन मराठीने दाखवलेल्या बातमीनंतर हे सर्व बॅनर आणि होर्डिंग्स हटवण्यात आले आहेत. कॅमेरामन हर्षल निकम सह मी Ashok Kalkute, T V nine Marathi, Beed.